श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत तेच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी वेगवेगळ्या प्रकारे अनुभव दिलेले आहेत आणि तेवढेच आश्चर्यकारक आणि तेवढेच वेगवेगळ्या प्रकारे स्वामींची लीला तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असते. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेला चमत्कार हा त्या ताईंनी आपल्या सर्वांबरोबर शेअर केलेला आहे. तर आजचा अनुभव हा छाया एकनाथ गायकवाड लातूर येथून आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी केलेला चमत्कार आहे तो ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
ते स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
मी नवीनच जुळलेले आहे ताई.
हां हां हां. अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला?
मला काय जास्त दिवस झाले नाही जुळून, चार आठ झाले.
हां हां. बरं बरं बोला ना.
तसं मी आधी स्वामीला जाते अक्कलकोटलाही आणि
अक्कलकोटला जाऊन आलाय तुम्ही?
वर्षाला जाते मी.
अरे वा.
पण म्हणजे अशी सेवा ही कधी काय केली नाही. आपलं दर गुरुवारी पूजा करत असते.
स्वामींचा फोटो आहे?
हा, मूर्ती आहे ना.
हम्म हम्म.
ते असं काय तेवढं असं ते तारक मंत्र ही असं काय करीत नसते मी.
हं.
फक्त गुरुवार आहेत आणि पूजा करत होते. पण आता ते झालं, मी ते तारक मंत्र मोबाईलवर ऐकते आणि नामस्मरण करते.
हं. हं. हो हो हो.
तर माझी एक अडचण होती.
हं.
तर मी कालच फोन केले तर माझं काम झालं. आणि मग आज स्वामीला बोलले
हां.
आणि मला काय तारक मंत्र पाठ झालं नाही.
हं.
मोबाईल मोबाईल सोबत तारक
हं.
आणि मग बघा स्वामी म्हणले तर माझं अकरा बारा फोन आला, तुमचं काम झालंय म्हणून.
अकरा बारा वाजता?
हा, सकाळी दहा वाजता फोन केले नाही म्हणजे पाच झालं तुमचं काम झालं नाही.
काम झालं म्हणाले का तुमचं?
हा, मग सकाळी दहा वाजता फोन केले ते काम नाही झालं म्हणजे.
हां.
आणि मग बारा साडेबाराला फोन आला तुमचं काम झाले म्हणून.
अरे वा! बघा स्वामींची लीला. आणि तुम्ही घरामध्ये काय काय सेवा करता मग?
काय सेवा नाही ताई, मी आता चार आठवडे झाले म्हणजे ते तारक मंत्र मोबाईलवर ऐकते आणि ते नामस्मरण करते आपलं.
हं. श्री स्वामी समर्थ म्हणता का?
हा हा. आणि दोन म्हणजे गेल्या गुरुवारी अकरा माळा केलते, मग आज एक अकरा माळा.
म्हणजे गुरुवारी फक्त अकरा माळी जप करता.
हो.
हा, आणि किती दिवस झाले तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलात?
मला चार आठवडे झाले ताई.
चार आठवडे.
हं.
हा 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 हा. आणि तुम्ही कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये? कोणी सांगितलं का तुम्हाला?
सांगाय नाही ताई मला, मी आधीच करत होते, पण असं हे तारक मंत्र आणि हे नामस्मरण करत नव्हते काही, आपलं साधे
हा हा. मग स्वामींविषयी तुम्हाला कसं समजलं? मोबाईल मार्फत समजलं का कोणी सांगितलं तुम्हाला स्वामींची सेवा करा मग?
सेवा करा म्हणजे आधीच करता होता. पण माझी सुना त्या सुना सुना बी गुरुवार करते, मी पण करते आणि स्वामीच्या मूर्तीची पूजा पण करता, पण मी तारक मंत्र आणि नामस्मरण करीत नव्हतो.
हा हा. म्हणजे घरातच तुमच्या स्वामी सेवेकरी आहेत.
हा, मग ते मनानंच आपलं मोबाईलवर ऐकून ते नामस्मरण तारक मंत्र मोबाईलवर लावूनच असं करायले.
हम्म हम्म हम्म. अरे वा. तर तुम्हाला तुमचा अनुभव शेअर करायचा आहे ना?
मग काय आता अनुभव तुम्हाला सांगितले की मला असं काल ना.
हो ना, हो ना. सांगितलं की तुम्ही अनुभव, पण तुम्हाला नाव सांगायचंय का तुमचं?
हा, माझं नाव छाया एकनाथ गायकवाड, लातूरमध्ये राहते मी.
बरं बरं बरं, चालेल. म्हणजे एवढा लगेचच बघा ना ताई, एवढ्या थोड्या दिवसातच तुम्हाला तुमची इच्छा स्वामींनी पूर्ण केली.
मग ते मला म्हणजे तारक मंत्र आणखी पाठ नाही, मी काय
नसलं तरी काही नसतं ताई, तारक मंत्र पाठच असावा असं नसतं. भाव महत्वाचा असतो. तुम्ही किती श्रद्धेने मनापासून देवाची भक्ती करताना हे महत्वाचं असतं. मग तुम्हाला जरी तारक मंत्र तुमचा पाठ नसेल ना, पण तेवढ्या श्रद्धेने तुम्ही ऐकला ना तो तारक मंत्र.
हो मोबाईलवर लावून ऐकते.
हो ना, हो ना. मग मनापासून जरी तारक मंत्र ऐकला ना किंवा मोबाईलवर लावून जरी एखाद्यासाठी स्वतःसाठी जरी तीर्थ बनवलं ना तरी सुद्धा ते तेवढंच प्रभावी असतं ताई.
मग तेच विचारायचं होतं मला. काय मी शिकलेली नाही, मला काय वाचता लिहिता येत नाही.
हं, हं. नाही तसं काही नसतं ताई. वाचता लिहिता येणाऱ्यांची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते असं काही नसतं. मनापासून श्रद्धेने केलेली सेवा नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचत असते. आणि फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी पण ते स्वामींजवळ लवकर पोहोचतं. त्याच्यामुळे काय वाचता लिहिता यावं हीच वाचता लिहिता आल्यानंतरच स्वामी स्वीकार करतात एखाद्याची सेवा असं काही नसतं. मनापासून जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी म्हणत असला ना तरी स्वामी नेहमी त्या भक्तांच्या बरोबर असतात ताई.
मग तेवढंच येते बघा, दुसरं काय येत नाही. नामस्मरण करते तेवढं मी तारक मंत्र ऐकते आणि तुमचे अनुभव ऐकते सारखं.
हां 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 हां. मग ही पण एक स्वामी सेवाच आहे ना हो.
हां.
कारण स्वामींचं सतत ऐकणं म्हणजे स्वामींच्याच नावामध्ये मग्न होऊन जाणं.
हो, ते ऐकत सारखं.
हं.
पुन्हा मोबाईलवर आलेलं सगळं काय बघते, ऐकते.
संदेश वगैरे ऐकत असाल.
हो.
हां हां हां.
सेवा येत नाही.
नाही काही नसतं ताई, अजून सेवा करावी असं नाही. फक्त तुमचं नामस्मरण आहे ते कंटिन्यू चालू ठेवा. बाकी काही जमली वाचता येत नाही तर हरकत नाही ताई. नामजप ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे ताई.
हो.
हं. एवढाच अनुभव आहे का ताई?
तर काय आजचा अनुभव तुम्हाला सांगितले.
हां हां बरं बरं चालेल. खूप छान अनुभव आहे ताई. एखादा म्हणजे स्वामींनी तुमची इच्छा एका तासात पूर्ण केली हे सुद्धा खूप छान अनुभव आहे.
हो.
हो हां चालेल चालेल ताई, मी अनुभव शेअर करते तुमचा.
हो.
हं, चालेल चला. श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींनी लहान असो किंवा मोठा असो अनुभव देणं, आयुष्यामध्ये चमत्कार करणं, स्वामींच्या विश्वासावर एखादी इच्छा पूर्ण होणं ही काही साधी गोष्ट नाही. कारण आयुष्यामध्ये लहान असो किंवा मोठा असो, परंतु एखाद्या वाईट कंडिशनमध्ये किंवा एखादी इच्छेमध्ये स्वामींची साथ भेटणं हे खरोखरच खूप महत्त्वाचे असते. आणि एकदा जेव्हा स्वामींची साथ भेटते ना तेव्हा पावलोपावली स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. ते कधीच आपल्या भक्तांचा हात सोडत नाहीत. भलेही त्या भक्ताकडून सेवा कमी किंवा जास्त जरी झाली तरी देखील स्वामी आपल्या भक्तांवर नेहमी प्रसन्न राहत असतात. कारण स्वामींचं रूप हे नेहमी आपल्या भक्तांच्याच इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा भक्तांची काळजी घेण्यासाठीच नेहमी स्वामी तत्पर असतात. तर खरोखरच या ताईंचा जो अनुभव आहे तो मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा अनुभव आलेले असतील तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव आहे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर होतात ना तेव्हा तुम्हाला अजून सुंदर सुंदर स्वामी अनुभव तर देतातच आणि हे आपल्या चॅनलवरती एका एका भक्तांचे खूप खूप अनुभव आहेत, डबल टिबल अनुभव आहेत, त्यामुळे यातूनच मी हे सांगत असते. त्याचबरोबर तुमचा अनुभव जेव्हा शेअर होतो तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला गेलेला आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली तसेच अनेक भक्तांवर देखील झाली पाहिजे आणि त्यांच्या देखील आयुष्यामध्ये स्वामींसारखी साथ भेटली पाहिजे. तर खरोखरच जेव्हा स्वामींची साथ भेटते ना तेव्हा तो भक्त हा तेवढाच भाग्यवंत असतो. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. जिथे असाल तिथे तु तिथून तुम्ही स्वामींचं नामस्मरण सुरू करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.